Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण? झालंच असेल, आमचं पण झालंय. बाकी काय चाललंय? सगळे बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहेत. बघा, इतका पाऊस पाच दिवसापासून दौंडमध्ये आहे. खूप पाऊस पाच दिवसापासून चाललंय. आता उद्या आम्हाला जायचंय. उद्या दुपारचीच गाडी आहे. नाही बघा, एक तीन चार दिवस झालं, पाच दिवस तर झालेच झाले. पाच दिवसापासून इथं दुपारी एक वाजला की दीड, एक दीड वाजला, दोन वाजता तर नक्कीच नक्की पाऊस जी सुरुवात होती. ते पाऊस दाखवतो तुम्हाला बघा, इतका पाऊस बघा लागला तर संध्याकाळपर्यंत उघडणार नाही. लय पाऊस चालला. तर मुंबईला पण हाय, काल तर नव्हता, आता काय माहिती. पण इथे तर बघा किती पाऊस चालला आहे. आमचे राजा बघा कसे आहे, पावसातच खातात भिजतात. आमचे राजा बघितलं किती पाऊस, लय पाऊस. उद्या नसावा असं वाटतं. ट्रेनमधून जायचंय. प्रवास चांगला हो, घाटातनं गाड्या वगैरे जायच्या तर पाऊस नसला पाहिजे असं वाटतं. पावसाच्या आधीच आपल्या घरी गेलेलं बरं. जरा उशीरच झाला, मुलांना जाऊच वाटत नव्हतं मुंबईला. तरी अजून म्हणत होते आठ दिवस सुट्टी आहे, आणखीन आठ दिवस नाही जायचं. बळबळ तिकीट काढायला सांगितली, तिकीट काढली. जायचं आता उद्या फायनली. लय पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का पाऊस? सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि चला आता आजचा का शेवटचा व्हिडिओ इथला. पुढचे व्हिडिओ नवीन नवीन मुंबईमधले बघा. आणि आवडले तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.